नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज मी तुम्हा सर्वांसाठी गोड असा पदार्थ घेऊन आली आहे. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता व्हिडिओची सुरुवात करूया. आजच्या recipe चं नाव आहे दुधी हलवा. दुधी हलवाला हिंदीमध्ये लौकी का हलवा असे म्हणतात. अगदी सोपं आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. दुधी हलवा करण्यासाठी महत्त्वाचे 3 साहित्य म्हणजे एक दुधी भोपळा, दुसरा दूध आणि तिसरं म्हणजे साखर. तर सर्वात प्रथम मी इथे एक दुधी घेतला आहे आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आणि त्यानंतर या दुधीची मागची आणि पुढची बाजू आपण कट करून घेणार आहोत आणि या दुधीचे 2 तुकडे करून ह्याचे साल आपण काढून घ्यायचे आहेत. शक्यतो साल काढण्यासाठी पिलरचा वापर करा, कारण पिलरमुळे साल झटपट निघते. पण माझा जो पिलर आहे ना तो इथे खराब झाल्यामुळे मी इथे चाकूच्या साहाय्याने दुधीची साल काढून घेत आहे. साल काढून घेतल्यानंतर ना आपण याचा किस करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे खिसणीच्या साहाय्याने हे दुधी खिसून घेत आहे. आता महत्त्वाची टीप, दुधी खिसताना मोठ्या दाताच्या किसणीचा वापर करा, कारण की हलव्यासाठी जे दुधीचं किस आहे ना हे जरा आपल्याला जाडसरच पाहिजे, त्यामुळे मोठ्या दाताच्या किसणीचा इथे वापर करा, त्यामुळे आपला हलवा चांगला होईल. आता इथे दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे दुधीचं साल काढणे किंवा त्याला किसून घेणे ही प्रोसेस आपल्याला जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आणि फास्ट गतीने करायची आहे, कारण की तुम्ही किस हळू करत बसलात तर कालांतराने हे जे किस आहे ते काळं पडू शकते आणि आपला हलवा थोडंसं काळपट पडू शकतं. त्यामुळं ही प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. आता या दुधीचं किस चांगल्या पद्धतीने काढून घेतल्यानंतर आपण लगेचच एक पातेलं गॅसवर ठेवणार आहोत आणि त्यात 1 चमचा इतकं तूप घालणार आहोत. तूप चांगला गरम झाला किंवा मेल्ट झाल्यावर लगेचच आपण इथं दुधी भोपळ्याचं जे किस आहे ना ते यात घालून चांगल्या पद्धतीनं परतवून घेणार आहोत. किमान 5 ते 6 मिनिटं अगदी कमी आचेवर आपल्याला ही दुधी परतून घ्यायची आहे. या दुधीचा कलर जोवर ट्रान्सपरंट असा होत नाही किंवा जोवर असा पारदर्शक होत नाही तोवर आपल्याला या दुधीला परतून घ्यायचं आहे. आता हे दुधी भाजून घेत असतानाच दुसऱ्या गॅसवर मी 2 कप इतका दूध घेतले होते आणि त्याला तापवायला ठेवले होते.
पहा, आपली दुधी थोडीशी ट्रान्सपरंट झाली आहे. आता या स्टेजला आपण हे गरम केलेलं दूध यात ओतून देणार आहोत. दूध घातल्यानंतरनं हे मिश्रण चांगल्या पद्धतीनं परतून घ्या. आता किमान 10 ते 15 मिनिटे आपल्याला हे हलवा शिजवून घ्यायचा आहे. हे दूध पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅस थोडा वेळ मध्यम आणि थोडा वेळ बारीक असं करून पूर्णपणे 10 ते 15 मिनटं आपल्याला चांगल्या पद्धतीने हे हलवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि फिरवत राहायचं आहे. आता या स्टेजला मी काही ड्रायफ्रूट्स यात ॲड करत आहे. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही बदाम घेऊ शकता, काजू घेऊ शकता, पिस्ता घेऊ शकता आणि हे सगळं चांगलं बारीक कट करून घेऊ शकता किंवा कुटून घेऊ शकता. आणि हे सर्व जे मिश्र ड्रायफ्रूट आहे ते आपल्याला या हलव्यामध्ये ॲड करायचं आहे. दूध आटत असताना दुधाची काही मलई पातेल्याच्या साईडला लागलेली असते, ते आपल्याला चमच्याच्या साहाय्याने चांगल्या पद्धतीनं खरडून याच दुधामध्ये किंवा याच हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी साखरेचा वापर अजून यात केली नाही आहे. साखरेचा वापर आपण सगळ्यात शेवटी करणार आहोत, कारण की साखर घातल्यावर परत साखरेचं पाणी सुटतं. त्यामुळं पहिल्यांदा आपण चांगल्या पद्धतीनं हे दूध आटून घेणार आहोत आणि त्यानंतरच सगळ्यात शेवटी साखर घालणार आहोत. पहा, इथे 15 मिनटं झाली आहेत आणि आपलं दूध चांगल्या पद्धतीनं आटलं आहे. आता या स्टेजला मी अर्धा कप इतकं साखर घेतली आहे आणि यात ॲड करत आहे. साखर घातल्यानंतरनं अजून 5 ते 6 मिनटे आपल्याला हे हलवा शिजवून घ्यायचा आहे. आता या स्टेजला मी थोडंसं इलायची पावडर यात ॲड केली आहे. हलवा थोडंसं घट्ट आणि जरासा जाडसर किंवा दरदरा असतो, त्यामुळे आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी जरा थिकच ठेवायची आहे. त्यामुळे पूर्णपणे दूध आटवून घेणे हे खूप आवश्यक आहे, नाहीतर हे हलवा नसून याची खीर होईल. त्यामुळे दूध इथे आटवायलाच पाहिजे. साधारणतः एक 6 मिनिटांनी तुम्ही गॅस बंद करून टाका. आणि आता कमीत कमी 2 तासासाठी आपण हे हलवा असंच बाहेर ठेवणार आहोत आणि त्यानंतरनं तुम्ही फ्रीजमध्ये रेफ्रिजरेट करा. आता हलवा गरम आहे, पण जसं जसं ते थंड होईल ना, हे अजून जरा थिक होत जाईल किंवा घट्ट होत जाईल. पहा, आपलं दुधी हलवा तयार आहे. चला तर मग याला आता आपण सर्व करून घेऊयात. मी इथे एका प्लेटमध्ये हलवा सर्व करण्यासाठी काढून घेतली आहे आणि ह्याच्यावर छानपैकी ड्रायफ्रूट्स घातली आहे. आता ही recipe तुम्ही पण ट्राय करून पहा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहून पाठवा. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.